तर मित्रांनो, कसे तुम्ही सगळे? तुमच्या माझ्या नवीन व्लॉगमध्ये स्वागत आहे. आज आम्ही जे झाड आपण लावले होते ना, त्या झाडाले मी आज भेटायला आलो. पा, किती मस्त झालं, बराबर लागला. तर किती आंधी तुफान आलं तर हलू नाही शकत. पा, हे माझं फ्रेंड आहे. आपण नाही काय याला दर संडेला भेटायला येत जाऊ, ज्या वेळ भेटला तेव्हा. खूप मस्त झालं. आणि आता तुम्हाला विशूचं झाड दाखवते. विशू.
तर मित्रांनो, हे पहा, हे माझं फ्रेंड आहे. हे बुक खूप चांगलं उगलं आहे. हे झाड किती तुफान आलं ना, पाऊस आला ना, हे तू हलूच नको. हे पहा, गोटे एकदम बराबर फिट आहे. हा गोटा पहा, हा गोटा हे पहा, हे पन्नी, हे माझ्या भावाची पन्नी आहे ना रे.
विशू तर तिकडून आहे. बाय माझा मित्र, माझे झाडा, तुला मी पुढच्या संडेला मिळू.
हाय माझ्या मित्रांनो, मी तुला पुढच्या संडेला भेटू.
आता मी याला पकडतो मित्रांनो, पकडला. आता तू मला पकड इशू, पकड.
आता तू मला पकड. बाहेर गेलो तर. बाहेर गेलो निशा, आउट आहे.
थकलो थकलो इशू मी. दम लागते ना. मित्रांनो, तुम्ही पण तुमचे जे झाड लावले आहे ना तुम्ही, त्याला पण संडेला भेटायला येत जा, दर संडेला. तर झाड आपले फ्रेंडच आहे, आपण पण त्याचे फ्रेंड आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
भेटू पुढच्या व्हिडिओ.
Thank you so much for watching.
Namaste.
Namaste.